Ajit Pawar आणि आढळराव पाटील यांचा एकत्र प्रवास सुरू असल्याची माहिती मिळते. तर महत्त्वाची बातमी आपण खरं तर पाहतोय, Ajit Pawar आणि आढळराव पाटील ही खरं तर एकत्र प्रवास करतायत आणि त्यांच्या या एकत्र प्रवास करण्यानं सध्या राजकीय वर्तुळात सुद्धा काय चर्चा सुरू होतात हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरेल. आताची आपण महत्त्वाची बातमी पाहतोय, Ajit Pawar आणि आढळराव पाटील हे सध्या एकत्र प्रवास करत असल्याची माहिती आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी तुषार झरेकर सध्या आपल्यासोबत आहेत. तुषार, महत्त्वाची बातमी खरं तर आपण पाहतोय, Ajit Pawar आणि आढळराव पाटील एकत्र प्रवास करत असल्याचं सध्या समोर आलंय.
नक्कीच एकंदरीत जर आपण पाहिलं तर शिरूर लोकसभेच्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं ही मोर्चे बांधणी सुरू आहे आणि त्याच धर्तीवरती आढळराव हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात येण्याची चर्चा सर्वत्र सुरू असताना आढळराव पाटलांनी आज उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे मंचर म्हणजे आंबेगाव तालुक्यात आल्यानंतर त्यांची भेट घेतलेली आहे, त्यांच्याबरोबर एकत्र प्रवास केलेला आहे, त्यांच्या समवेत दिलीप वळसे पाटील हेही आहेत आणि एकंदरीत या संपूर्ण घडामोडीमुळे राजकीय चर्चांना उधाण आल्याचं पाहायला मिळतंय. मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांमध्ये संभ्रम आहे की शिवाजी आढळराव पाटील नक्की कोणत्या पक्षात जाणार आणि कोणत्या पक्षाकडनं उमेदवारी लढवणार. मात्र गेल्या काही दिवसांमध्ये राष्ट्रवादीमध्ये जाण्याची चर्चा आहे आणि त्यातून ही जवळीक पाहता येत्या काही दिवसांमध्ये त्यांचा प्रवेश होतोय का, विशेष करून जर आज अजितदादा आंबेगावमध्ये येतात ते तर त्यांचा प्रवेश घेणार का, अशाही चर्चा संपूर्ण राजकीय पटलावरती होताना पाहायला मिळतात.
नक्कीच तुषार, धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी.